Back to new vlog. तर मित्रांनो, मी आहे संगमनेरमध्ये. ही आहे माझी शेवटची अपॉइंटमेंट डॉक्टर dayama क्लिनिक. आम्ही दोघंजण जातोय. आम्ही बसने आलेलो आहे. यावेळेस बाईकने आणली कारण पावसाचं वातावरण आहे, पण पाऊस पडला नाही, पण पडू शकतो. तर ही माझी लास्ट अपॉइंटमेंट. तर चला मग जाऊया आपण हॉस्पिटलला. नंबर वगैरे लावणार आहे, त्याच्यानंतर मग काय होतं ते सांगतो तुम्हाला पुढे.
तर मित्रांनो, आता आपण जाऊया आपल्या मेन टॉपिककडे. तर या व्हिडिओमध्ये तर मी संपूर्ण माहिती देणार आहे की ट्रीटमेंट कशी केली जाते आणि माझी फिफ्थ अपॉइंटमेंटचा मी सगळा अनुभव तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचप्रमाणे मी तुम्हाला सांगणार आहे की औषधांची किंमत किती आहे आणि त्याचा इफेक्ट कसा आहे, काय आहे, सगळं काही डिटेल्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये कंटिन्यू सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओला स्किप कुठं करू नका, कंटिन्युअसली बघत जा आणि मी तुम्हाला एकदम प्रॉपर इन्फॉर्मेशन देणार आहे. त्याला सांगतो, फिफ्थ अपॉइंटमेंटला आम्ही गेलो तर आम्हाला चेक करण्यात आलं. माझा मित्र पण होता सोबत. तर आम्ही गेलो आणि तिथं चेकिंग केली आणि चेकिंग केल्यानंतर डॉक्टर बोलले की ही तुझी लास्ट अपॉइंटमेंट आहे, मतलब याच्यानंतर पण तुला यायचं आहे, पण तुला 8 महिन्यांनी यायचं आहे. तर म्हणजे ही जी रेग्युलर 2-2 महिन्यांची अपॉइंटमेंट चालते आपली, तर ती ही लास्ट अपॉइंटमेंट होती. त्यानंतर आता 8 महिन्यांनी बोलवले, म्हणजे मला 8 महिन्याचं मेडिकल आता डायरेक्टली देऊन दिलेलं आहे. तर असा हा विषय आहे. तर मग मित्रांनो, तर ह्या अपॉइंटमेंटमध्ये तुम्हाला जास्त काही दिलं जात नाही. ह्या अपॉइंटमेंट जी फिफ्थ अपॉइंटमेंट म्हणजे लास्ट अपॉइंटमेंट, तर 2 जे मिनॉक्सिडिलचे बॉटल येथे दिले आहेत. एक बॉटल तुम्हाला जाईल ऑब्वियसली I think 4 महिने. येस, तर तुम्ही म्हणत असणार की 4 महिने कसं पुरणार एक बॉटल, तर ते पण सांगतो मी. तर ही सगळी इन्फॉर्मेशन मी औषधांची देणार आहे तुम्हाला. तर बरेच जणांचे कमेंट येत असतात की डॉक्टर असे लुटारू आहे, हे ते. बघा मित्रांनो, मी जेन्युनली मला काही कोणती स्पॉन्सरशिप नाही, कुठून काही नाही, जे माझा रिझल्ट आहे मी तुम्हाला दाखवतो. तर लोकांना जे निगेटिव्ह कमेंट आले आहेत आपल्या बऱ्याच व्हिडिओंना, तर एवढंच जर लुटारू वगैरे असं चाललं असतं तर I don't think so की एवढी गर्दी तर राहिली असती. ती बऱ्याच जणांचा रिझल्ट आहे म्हणून तर कंटिन्यू अपॉइंटमेंटला जात आहेत, राईट. तर मग हां, असं पण नाही म्हणत की रिझल्ट कोणाला आलाच नसेल, असू शकते काही केसेस की ज्यांना अजिबात रिझल्ट आला नसेल, ओके. तर मग ते आपण काही बोलू नाही शकत. असू शकतं काहींचं जेनेटिक्स किंवा काहींचा खूपच हेअर लॉस झालेला असतो, जिथं की रूट्सच अवेलेबल नाही, तर तिथं तर मिनॉक्सिडिल पण काय करणार. मिनॉक्सिडिल काय एक साधंसं काम करतं, ब्लड जे सर्क्युलेशन आहे ते वाढवण्याचं, ओके. तर मग हा तेच काम फक्त करत असतं आणि जे पण आपण न्यूट्रिशन घेत असतो, खात असतो, ते आपल्याला योग्य पद्धतीने खायचं आहे, जसं की प्रोटीन सोर्स वगैरे वाढवायचं, तर ॲटोमॅटिकली तुम्हाला रिझल्ट चांगला मिळेल, राईट. तर मी तुम्हाला आता माझा रिझल्ट पण पूर्ण दाखवणार आहे. तर तुम्ही आता बघू शकतात अशी गणगणित असे केस झालेले आता, ओके.
हे बघा, आता मी तुम्हाला थोडंसं हे करून दाखवतो. इथं आहे थोडे पण अजून विरळ, पण या आधीपासनं थोडंसं इम्प्रूव्हमेंट झालेली आहे. आणि जे असं टक्कल वगैरे आधी दिसत होतं ते एवढं दिसत नाही आता, राईट. तर तुम्ही माझे मागचे व्हिडिओ बघितले असतील, तिथं पण तुम्हाला ऑब्झर्वेशन तुम्ही केलंच असेल ना. तो आता हे माझी सध्याची कंडिशन आहे, राईट, ओके. तर मित्रांनो तुम्ही बघू शकतात की मला छोटे छोटे बेबी हेअर पण येत आहेत. तर मित्रांनो तुम्हाला हे माझा बर्थमार्क दिसतंय, इथं आधी काहीच नव्हतं, पूर्ण चिकन असा हा भाग होता. तर मी इथं झूम नाही करू शकत, तर तुम्ही इथं फोटोमध्ये बघा की तिथं मला बेबी हेअर्स येत आहेत. की आधी तिथं एकदम सपाट काहीच नव्हतं, रूट्सच नव्हते, म्हणजे मे बी रूट्स असतील बट एकदम असं चिकन झालेलं होतं. पण आता तिथं केस येत आहेत. आणि हे पण ज्यांना येऊ शकतात ज्यांचे रिसेंट लॉस झाले, ज्यांचे की 6 महिने 7 महिन्यात 8 महिन्यात लॉस झाले असेल त्यांचेच येऊ शकतात. खूप जास्त काळ झाले, 2-4 वर्ष 5 वर्ष मग नाही. तर ज्याच्यामुळे ज्याचे पण हेअरफॉल स्टार्ट झाले त्यांनी लवकर ट्रीटमेंट घ्या आणि आपले केस वाचवा, हेच सांगतोय मी. ओके, हे कुठे काही स्पॉन्सर व्हिडिओ आणि कुठे काय मला पैसे भेटत आहे ह्याच्याप्रमाणे काही व्हिडिओ बनवतोय तसं काही नाही मित्रांनो. फक्त एक जेन्युन गायडन्स आपल्या लोकांना करतोय मराठीमध्ये, बस हाच माझा हेतू आहे. तर मग अजून कोणाला काही शंका असेल तर तुम्ही खाली कमेंट करू शकतात. आणि मी तुम्हाला हे पण सांगणार आहे की माझ्या ह्या अपॉइंटमेंटला किती खर्च आलेला आहे. तर मला ह्या अपॉइंटमेंटला आलेला आहे मित्रांनो ऑलमोस्ट 2100 ते 2200 रुपयापर्यंत. आणि हे 8 महिन्याचं मेडिकल आहे, विचार करा. आणि तुम्हाला ह्या अपॉइंटमेंटमध्ये जी लास्ट अपॉइंटमेंट असते एक मिनॉक्सिडिल दिलं जातं की जी आहे मिनोस्काल्पचं हे एफमॅक्स. ओके, तर याची किंमत आहे मित्रांनो 1111. ओके, 1111चे असे 2 बॉक्स दिले. आणि तुम्ही म्हणणार हे 2 बॉक्स कसं पुरणार 8 महिने, तर आपण तर 2 महिन्यात हे यूज करून टाकत होतो. तर डॉक्टरांनी सांगितलं आहे आता सध्या आपल्याला फक्त एकच वेळेस हे मिनॉक्सिडिल लावायचं आहे रात्री, बस एक वेळेस दिवसातनं. आधी आपल्याला 2 वेळेस लावावं लागायचं, सकाळी आणि संध्याकाळी. आता एकच वेळेस लावायची. आणि एक जी टॅबलेट दिली मला ड्युटास्टेरॉइड, तर ती मला दिलेली आहे एव्हरी मंडे आणि थर्सडे, बस. म्हणजे सोमवारी आणि गुरुवारीपर्यंत 2च दिवसात घ्यायची, आठवड्याला फक्त 2 टॅबलेट, आधी डेली घ्यावं लागायची. तर हा एक चेंज करण्यात आलेला आहे, म्हणजे डोसेस कमी करण्यात आलेले. आणि त्याचबरोबर अजून एक सांगतो मित्रांनो, मी या टॅबलेट काही जास्त घेतलेल्या नाही आहे, माझ्या म्हणजे कन्सिस्टन्सी मेंटेन नाही झाली तर अजून चांगले रिझल्ट्स राहिले असते. ओके, तर तुम्ही जे पण ज्यांनी रेग्युलर टॅबलेट घेतलं असेल त्यांचा तुम्ही फीडबॅक घेऊ शकता, त्यांना नक्कीच चांगला रिझल्ट आलेला असेल, माझ्यापेक्षा पण बेटर. ओके, पण हां, मी सॅटिस्फाईड आहे ट्रीटमेंट घेतल्याने, इफेक्ट आहे, बट स्लोली स्लोली स्लोली. आत्तापर्यंत 10 महिने झालेले आहेत आणि जे बेबी हेअर आहे ते अजून असे स्ट्रॉंग नाही झालेले, तर ते स्ट्रॉंग व्हायला वेळ लागेल. तर मी ते कंटिन्यू यूज तर करतोच आहे. हां, जरी पण मी हे म्हणून ट्रीटमेंट करतोय, जरी नवीन केस नाही आले पण जे आहेत ते तर वाचतील.
तर तुम्ही असंही जरी <laughs> मोटिवेशन घेतलं मित्रांनो तरी पण तुम्ही ट्रीटमेंट करू शकतात. आणि हा केस हे म्हणजे एक सौंदर्यच आहे, ते नसले तर मग तुम्हाला तर माहीतच आहे कॉन्फिडन्स लो होतो सगळं काही, राईट. तर त्यामुळेच हा व्हिडिओ बनवण्याचा माझा हेतू होता. अजून पण तुम्हाला काहीतरी कमेंट्स, फीडबॅक्स काही द्यायचे असतील तुम्ही कमेंट करू शकतात. ओके, अजून काही इन्फॉर्मेशन हवी असेल ती डिटॉक्स वगैरे तुम्हाला वाटल्यास ती बॉटल पण दाखवून देतो. ही बघा, ही बऱ्याच जणांना आधी पण दिलेली असेल आणि हीच कंटिन्यू करायची, वाटल्यास मी तिचा फोटो पण टाकून देतो. ओके, इथं फोटो तुम्ही बघून घ्या. तरी येते आणि तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता, तुम्हाला कामात येईल जेव्हा लागेल तेव्हा. तर ही होती अशी माझी 5th appointment. तर मग अजून पण काही डाऊट असतील, काही असतील तर तुम्ही मला सांगू शकतात. आणि हा ऑब्वियसली तुम्ही फोटोंमध्ये बघितलं असेल मला इथं बेबी हेअर्स आलेले आहेत चांगल्यापैकी आणि ते रूट मजबूत होतील. परत आपण व्हिडिओ बनवणारच आहे.
आणि आपली जर्नी संपलेली आहे. 5वी अपॉइंटमेंट लास्ट अपॉइंटमेंट होती. आता आम्ही चाललो आता घराकडे.
मित्रांनो असा होता हा आमचा व्हिडिओ आणि आम्ही मग रिटर्न आलो बसने परत आणि रात्री पोचलो आणि असा हे आमची जर्नी झालेली आहे. म्हणजे छोटासा व्लॉग प्लस आणि इन्फॉर्मेशन असा हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ 5th appointment, आणि आता आपल्याला 8 महिने जाण्याची गरज नाही आहे. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. अजून पण काही तुम्हाला शंका असेल, डाऊट असेल तर तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये विचारू शकता. तर भेटू मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.